लांब रा बाबू.
हे बघा.
लांब रा बाबू, पुढे जाऊ नको.
मस्त अशी करवंद काढूया आणि खाऊया.
हय, तू एकटा बघा.
तुटलाय पण तो अडकला. ए, इले, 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 इले. बाबूच्या डोक्यावरच साईडला पडलं. नक्षी.
पिकलो हा.
कार मंडळी, Rakesh Ghadigaonkar या मराठी यूट्यूब चॅनलवर सहज स्वागत करायचं आहे. तर लास्ट व्हिडिओ आपण तुम्ही बघितलातच, आडवलीचे त्या मामाच्या मुलाचे लग्नाचे व्हिडिओज टाकले आहेत. बघितले नसेल तर जाऊन नक्की बघा. तर आता आम्ही आलो आहे जामसंड्याला, जामसंडे देवगडला. तर आता येऊन एक दिवस झाला आहे. तर बोललो आता चाललो आहे आम्ही जरासं रानामध्ये जांभळं का हे जांभळं नाही, सॉरी, करवंद काढायला. तर बघूया आपल्याला करवंद भेटत आहेत का. कालच पाऊस पडला आहे, आधी आहेत का चांगली व्यवस्थित काय माहिती नाही, का किडलेली पण असतात म्हणून. पण बोललो जाऊन बघू तरी, बोललो करवंद काढायचे आहेत. चला कोण कोण, क्रिशांक बाबू हाय करा. हां, क्रिशांक बाबूने हाय केला आहे. झोपलेला तो दुपारी, दमतो तो उड्या मारून मारून पळान पळान, म्हणून आता झोपलेला. चहा बी पियालो, निघालो आता करवंद काढायला. तर मागे रुचिदा आहे, रुचिदाची मम्मी आहे, येत आहेत मागून. चला बघू आता रानातला आजचा ब्लॉग असणार आपला. आणि लग्नाचे जे व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बनवता आवडला तर नक्की लाईक वगैरे करा, जरा लाईक करा. लाईक काय फुकट आहे, फ्री आहे सबस्क्रिप्शन, लाईक वगैरे. चला तर ते मागे जे बघताय तुम्ही हनुमंताचं मंदिर आहे. आणि आता आपण चाललो आहे इकडे उंबळावर, इकडे उंबळ म्हणतात तिकडे उंबळावर चाललो आहे. लास्ट टाईम पण आपण गेलो उंबळावर, तर तिकडे आपल्याला आपण रामफळं काढलेली. तर बघू आता रामफळं नाही, ह्यावेळी करवंद काढायचा विषय आहे चालू आहे. बोलो बघू चला. आला इथे क्रिशांकने न्यू टोपी घेतली आहे रेडवाली. हां क्रिशांक, कुठे करवंद काढ चालला? करवंद काढायला. काय? तर समोर जो रोड बघताय तर तुम्ही देवगड निपाणी रोड आहे त्या साईडला समोर. आणि इकडे समोर आहे ते जामसंड्यामधलं ITI आहे. हे समोर ब्ल्यू कलरची बिल्डिंग दिसते ना, ती ITI आहे जामसंड्यातल्या.
आम्ही पहिले हे दगड निवडूक यायचे. हे दगड हे इथले चांगले चांगले गुळगुळीत पक्षी खेळायला.
तर इकडे बघा समोर निवडुंगाची झाडं आहेत, निवडुंगाची झाडं आहेत या साईडला आतमध्ये. आता सरळ जायचं आहे समोर.
या साईडला बैल वगैरे चरायला येतात ते बघा.
सिमेंट लाव का ते का?
असा खड खळ हे आहे, काप काप काळा काप दगड असतो ना तसा रस्ता आहे पुरा बघा.
सिमेंट करू कोणी केलं तो? हा, नगरपंचायतीन केलं की तुम्ही
पाण्याची बॉटल वगैरे घेतली आहे, कारण तहान तर लागणारच आहे चालून चालून एवढ्या गरमीमध्ये.
तो एवढं तकडे
ॲक्च्युली मामाच्या इथे आडवलीला पण आमच्या इथे भरपूर काय काय फिरण्यासारखं होतं तिकडे सड्यावर वगैरे, पण तिकडे लग्न कार्यक्रम असल्यामुळे सगळे बिझी असल्यामुळे तिकडे काय आम्ही गेलो नाही. नेक्स्ट टाईम आम्ही जाऊ जाई नक्की सड्यावरचा वगैरे काजूची बाग वगैरे नक्की दाखवू. यावेळी घरातलं लग्न असल्यामुळे सर्व कोणी येऊ नाही शकले. शांतता पूर्ण. तर आता आपल्याला करवंद इथे दिसली आहेत, हे बघा, पण ती हिरवी आहेत, पिकली नाही आहे तेवढी.
पिकली नाही अजून.
क्रिशांगला इकडे खाली दिसली ती पिकलेली, हे बघा,
मग ब्लॅक आहे, ब्लॅक.
हे बघा इथे पिकलेली दिसतात, पण काय काय हिरवी जास्त, हिरवी करवंद आहेत भरपूर. पिकलेली आहेत पण ती वरती आहेत पुढे, ती बघ, ती बघ बाबू वरती आहेत पिकलेली करवंद. इथे मोस्टली सगळी हिरवीच दिसतात ती बघ. चला पुढे जाऊया हळूहळू, चला.
अरे चल ना, मला ते ना.
हा घेतो, चल चल घेतो, चल पुढे चल.
अजून
काय आहे ते?
करवंद.
करवंदच आहेत, चला. करवंदच आहेत पण ती काही हिरवी आहे ती बघ, पिकलेही नाही आहेत.
ये ना पप्पा.
एखादा काढून बघूया. हा, चल. काय भेटली तुका?
दोन किती?
असू दे, चल चल पुढे बघूया, चला.
कोणतं?
भेटला एक एक करवंद.
हे बघ.
चला.
चल.
पहिले आम्ही लहानपणी राजा राणी खेळायचो असे. राजा राणी नाही नाही राजा राणी नाही, सॉरी, कोंबडा आणि कोंबडी.
कोंबडा कोंबडी राजा राणी नाही.
डार्क जर निघाला तर कोंबडा आणि एक थोडीशी फिकट निघाली तर कोंबडी.
अरे घे ना.
मंडळी आपण आता करवंद काढायला आलो आहे. थोडीशी करवंद दिसली आम्हाला मागे, पण ती हिरवी होती त्यामुळे काय आम्ही जास्त काढली नाही. थोडी पिकी होती, पिकी होती पण ती काय वरती होती, त्यामुळे आम्हाला काय
होत का असे?
ये
काट्यात जायला आधी भीती वाटत होती, म्हणून बोला थोडीशीच काढली, भेटली ती. आता इथे आलो आहे, बघूया.
बाबू लांब.
इथे रुचाची मम्मी काढते. रुचा बाबू पुढे जाऊ नको तू, बघूया भेटतात का करवंद.
खाली.
तुम्ही काढा जावा.
हां, कुठे आहेत करवंद?
माहिती बघा, माहिती का?
हा, भेटली भेटली बघा, इथे आहेत बघा करवंद. मस्त. आता थोडं काढूया आणि खाऊया थोडीशी.
बाबू, ते काढते बघ.
क्रिशांग इथे करवंद काढतोय, ब्लॅकवाली बघा. काढ, दाखव दाखव बाबू, दाखव. हा, क्रिशांग डिंक लागला हाताला. दे इथे माझ्याकडे दे. हा, ती बघ, ती बघ, इथे काढ, ती काढ. रुची इकडे काढते करवंद. बाबू, पुढे जाऊ नको हा, काठी लागतील.
ते काय काट्यात नेऊ नको बाबू.
बाबू, मागे राहा.
बाबू, तू लांब राहा. आईने ठेवली आहे ती बाबू.
हे बघा, इकडे आहे ती बघा. या साईडला पण आहेत मस्त. इकडे पण आहे ती बघा.
हा ना, तेच.
पिशवी आणू काय होती? पिशवी आणला नाही.
पप्पा, मला दोन भेटले.
कोणते भेटले दोन?
मला दोन भेटले.
दोन भेटले तुला? हा, मस्त, भारी. Thank you Krishank.
हे बघ पप्पा, अरे पप्पा, हे बघा छोटे छोटे पप्पा.
हा हा.
बघा छोटे छोटे.
कॅरी बॅग घेऊन येऊ सांगा बाळा.
हा, सांगतो आम्ही. पिशवी घेऊन यायला सांगतो, थांब एक मिनटं.
हा बाबू, तू तिथे पुढे येऊ नको.
खूप करवंद भारी.
काटे आहेत बाबू इथे.
काटे आहेत भाऊ, पुढे जाऊ नको. या साईडला भरपूर आहेत पण ही बघ, वरती पण भरपूर आहेत. थांबा, मी जरा बाबड्याक कॉल करते आणि पिशवी पहिला आणूक सांगते.
हे बघ, आईचं जावं काढा खायचं तुम्ही.
एक मिनिट हा.
एक दोन.
ह्या साईडला भरपूर आहेत.
ठेवा ना तुमच्या.
दिसत नको, किसा पडणार.
बघा, इकडे भरपूर आहेत.
म्हणूनच सांगते, काढा ती.
पण ही हातातली वाईट धरू काय होती?
खिशात ठेवा तुमच्या.
खिशात ठेवते, एक मिनिट बा. खिशात सगळं डिंक लागत नाही तर. चांगली पिकी करवंदा गावलेली आहेत मस्तपैकी आणि हिरवी पण आहेत होय.
अरे ही बघ एक. ओय पप्पा. ही बघ एक दोन.
कुठे?
हे बघ एक.
कुठे? हा, अरे यो बा, इथे दोन आहेत. हे बघ, क्रिशांक दाखवले, हे बघ, दोन आहेत. हा, मस्त गोड आहेत ना एकदम भारी आहे ते बघा. काय काय खराब आहेत पण हत चांगली, भरपूर चांगली आहेत.
ही बघ एक,
बाबू बाबू बाबू.
भाऊ, तू मागे राहू, मागे राहू.
मागे ना, मी काढते.
ही बघ एक.
तू मागे राहू.
तिथे रान लागणार.
हा हा पुढे.
ही बघ एक. ही बघ एक.
हा, काढलंय काढलंय.
खराब झाले ते, खराब झाले.
खराब झालंय ते. थांबा, इथे आपण ठेवूया, थांब.
राहतो, मागे राहा.
थांब एक मिनिट. मी इकडे भरपूरच करवंद आहेत. इकडे रुचाची मम्मी काढते करवंद. बघूया, थांबा, इकडे दाखवूया इकडे किती भेटले करवंद ती. क्रिशांक, तू लांब राहा तिकडे. आहेत का इकडे? भेटली किती? भरपूर गावली करवंद.
पिशवी नाही का आणली?
पिशवी नाही आणलं. थांबा, आणता बाबडं येतं. हा, येतं मी सांगितले. हे बघा, या साईडला आहेत, भरपूर आहेत, हात जात नाही पुढे. हे बघा, या साईडला इकडे पण आहेत.
लांब रा बाबू.
हे बघा.
लांब रा बाबू, पुढे जाऊ नको.
मस्त अशी करवंद काढूया आणि खाऊया.
अरे तू एकटा बघा.
बाबू इकडे ये रे. ह्या गोष्टी सगळ्या अशा गावाला आला की मजा करायला भेटते. हे बघा, इकडे पण आहेत, हे बघा, भारी.
हा.
हे बघा, इकडे पण, इकडे भरपूरच करवंद पिकलेली आहेत. काय काय खराब आहेत, पण आपण बघून खायची अशी व्यवस्थित. हे बघा. भरपूर भेटली बघा. पिशवी आणायचा विसरलो आम्ही, पाण्याची बॉटल आणली. हा, कुठे बाबू?
हे बघ.
हा, काढ ना बाबू, क्रिशांक काढ. क्रिशांक करवंद काढतोय. हा भाऊ, इथे उभा राहा. हा.
हे बघ, हे बघ, इथे तीन आहे.
हा, चल तिकडे चाल, तिकडे चाल, मम्मी बोलते. ह्या साईडला ही बघा, काय तो घोळच आहे एकदम मस्त पैकी.
कोण?
हा बघा, या साईडला या भरपूरच आहेत बाबा.
हट करत नाही.
ह्या रानमेवा आहे सगळा, रानमेवा कोकणातला. करवंद, जांभळं, रतांबे, काजू, फणस. चला, हे सगळा आनंद मे महिन्यातला, मे महिन्यात ही खायला भेटतात सगळ्या वस्तू. चला. भाऊ चल, नीट चल, नीट चल, पुढे बघून चल, लागेल हा टोपीला. चला, हे बघा, या साईडला पण आहेत. हे बघा, या साईडला तर इकडे परत दिसले अजून. भरपूरच भेटली आहेत. या साईडला सगळे आस्वाद घेतात करवंदांचा. थोडी पिकी आहेत, थोडी कच्ची आहेत. ही लालवाली आहेत, कच्ची आहेत, अजून पिकली नाहीत.
बाई, कच्चे. हे बघ.
हा, हे कच्ची आहेत ना? हे बघ, ही कसली, ही मोठीच आहेत एकदम, ही बघ.
मोठीच आहेत ही बघा किती, हे बघ. इंदू पकड.
हा बघ, कसली मोठी आहेत करवंद ते बघ. क्रिशांक दाखव, इथे बघ. क्रिशांकला ही बघ करवंद, हा, भारीच.
घे, जा आता.
ठेव.
किडकी आहेत पण.
काय काय किडकी आहेत. आता या बघ, ह्या वायसा किडलेला दिसतं, त्या नाही खायचा आपण.
पप्पा. अरे बघ, पडले इथे दोन. अरे बघ, इथे चाराचे एक पडले.
हा, ते काढून ठेवलंय मम्मीने.
इथे ठेवू का? घे, घे आता.
गवत टाकू.
एक.
घे. अरे घे.
दे क्रिशांग. क्रिशांग मला काढून देतो एक एक करवंद. या साईडला आंब्याची झाड आहेत. किती भेटली खाली? हा, तू नको जाऊ, नको जाऊ, काटा लागेल, काटा. तू जाऊ नको, मम्मीला सांग काढायला.
मम्मी बघ मोठी. घे ना ते का. अरे बघ.
चला जरा पुढे बघूया. मामा येतोय तिकडून.
ठेवले का तुझे कंदा?
खयच?
थंय रस्त्याच्या.
तर आता इथे थोडीशी, इकडे थोडीशी काढली करवंद, या साईडला थोडीशी काढली. आता जरा पुढे जाऊया. या साईडला आंबे आहेत, वाडीतले आहेत वाटतं. रक्का रक्का आणल्यानी आहेत आंब्यांच्या कलमांका घालूक. अहो, पुढे जाऊ नको, काटा लागेल. भारी मजा येते हा अशी, मस्त. क्रिशांग, मागे राहा.
बाबू, ते काटे लागतील, लांब राहा.
लांब राहा. निवडुंगीचे काटे लागतील.
आई बघ.
हे थोडी हिरवी आहेत आणि पिकी आहेत. हे बघ इथे.
थांब रे.
हा.
पप्पा.
मागे राहा बाबा, मागे राहा.
बाबू, काटे लागतील ना, लांब.
ए पप्पा.
हा, क्रिशांगला एक करवंद काढलाय, क्रिशांगने मला दिलाय.
इथे गारठा पण आहे बघ. करवंदीच्या झाडात
भरपूर, इथे भरपूर भेटलीत. भाऊ, हळूहळू काढ.
फणस खायचं काढूचं आहे, खालच्या
खालच्या उंबरावर बघूया, आहोत काय वर असतं तर कसं गावतं.
मधल्या उंबरावर पण होतो ना.
ते बरोबर नाही. पातळ गरव.
घे.
क्रिशांग काय ते करवंद काढून देतोय मला एक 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 एक. गोड आहेत एकदम.
चांगलं आहे काय बघ आधी. भरपूर गावलं.
पप्पा. इथे टाक.
हा, हे बघा, इथे काढून ठेवले ना.
हे टाक.
हा, टाकतो.
पान बघा कुड्याचा खालचा
गुड्याचं पान बघू काय आणि खोळ बनवू काय होतो एक चांगलं.
कुडं काय तर काय ते काय म्हणतात ते.
ह्याची फळं ह्याची.
ही बघ.
ती गणपतीत लावतात.
मोठी भेटली.
क्रिशांक एक एक काढतोय आणि आणून ठेवतोय. क्रिशांक, काढ मग, कुठे दिसतंय तुला बघ, दिसतंय छोटी, जवळपास दिसेल तर काढ.
कुठे यार?
हे बघ, हे बघ, इथे आहेत, मी काढतो. एक मिनिट, एक मिनिट, मागे राहा, मागे राहा, मागे राहा. हे बघ, इथे बघ, भरपूर आहेत ही बघ.
पुढे पण भरपूर आहेत, हात कोणचं जायचं.
हात जायत नाही पुढे आणि काटे आहेत, त्यामुळे भीती वाटतं, नको पुढे हात घालू. आपल्या जेवढी जवळची गावतात ना तेवढीच काढूया आपण, जास्त पुढे नको, काटं बिटं लागत तर परत लफडी.
दे दे.
हा दर किशांगला देतोय बघ.
कुड्याचं पान दिसता काय बघते.
कुड्याचा पान बघा काही दिसतं, खोळ बनूया. हे ठेव, ठेवते.
कुठे?
रुच्याला पण भरपूर भेटले करवंद.
मला भरपूर भेटले.
आहेत काय काय कच्ची आहेत, काय काय पिकी आहेत. काढा. या साईडला पण आहे ती बघा. हे बघा, कोकणचा रानमेवा. हे बघा, इथे वरती या साईडला आहे ती बघा, इथे आहेत.
पप्पा पप्पा पप्पा
भाऊ तर थोडा मागे राहा, मला जरा पुढे हात घालून दे, बघूया भेटतो का बघूया, नाही तो नको जाऊ दे, काटो बिटो लागत हाताक तर व्याप लागतीत.
पप्पा मला ही भेटली. मला ही भेटली.
हा किशांकला कोणती भेटली?
मला ही भेटली होती.
ओके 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 चालेल. किशांकने पण भरपूर काढलेत करवंद.
हे ही मोठी
एवढी आपल्या टेस्ट करू गावली आणि तरी भरपूर आहेत.
ग्रीनच्या साईडला बघ तिथे.
ते हे ते खराब आहे.
तर हा.
ते खराब आहे क्रिशांक,
खराब आहे ते.
पावसामुळे खराब होतात काय काय, बघून काढायची ते. तर क्रिशांकच्या मामाने पिशवी आणली आता घरातून. चला आता ती करवंद भरूया. हे बघा इकडे सगळी गोळा करून ठेवला होती, भरूया. ती पिशवी घेऊन ये पिशवी बाबू, बाबू पिशवी घेऊन ये.
ए ओय.
थांब, हिरवा पण या की दादाची.
हे बघ सगळा रान पण येईल आतमध्ये.
बीब लागलो सगळं.
ये आई आई ये आई ये भाऊ, पुढे जाऊ नको,
चल आता पुन्हा बघूया.
बाटली पुढे आ. हे बघा हाय पण हात पिशवीत भरला आम्ही, जेवढी गावली तेवढी. ती बघा आपली पाटली थंय आहे, थंय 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 समोर ठेवलंय.
ती माझी राहते.
ती काय दोन्ही होत ना ती काय निळीवाली. क्रिशांक मजा येते का?
हा.
हा रानामध्ये फिरायला अशी.
तो काय रावलो?
काढता करणार.
तो कांदा काढता बाबडो. ही बा ही बा ही ही भरा ती,
आई बाय भर पाहिजे.
ही भरूया.
आई बघ.
हो, बॉटल आण.
दोन बॉटल दे.
ते फणस बघूया भेटतोय का, फणस काढायला आलोय.
हत खय.
आधी हाय का बघूया फणस आधी.
आई बघ कोणती झाली. मी असंच जाते.
गावचे रस्ते बघा, असे छोटे छोटे रस्ते असतात.
आता थांब. पहिलं जातो.
बेळा म्हटले का बेळा?
बेळा.
हो क्रिशांक.
चिरडलं नाही ना कांदा.
हां.
कांदा चिरडला नाही ना.
लागलं.
ही काद लावल्या ना नाही.
होय.
हीच नाही.
इकडे काजू लावलेत.
हा, खयची ती सांगता मरता म्हणून.
या साईडला काजूची झाडं लावलेत.
पाऊस चांगली होता काय बघूया.
हे बघा,
पाना एक फांदी मरली बघ.
कोणती आहे चांगली? कोणती?
काजूची लागवड पण खूप चांगली आहे, कारण की बिया आपण बोंडूच्या बिया असतात त्या सेल करू शकतो. त्यातनं आपण आपल्याला उत्पादन भेटतं. क्रिशांक बघा पिशवी विशवी कशी घेऊन उभा राहिला इथे.
त्यालाच फणस म्हणतात.
फणस आहे का बघूया.
वरती वरती असते.
जॅकफ्रूट वरती आहे ते बघा. वरती कोणाक चढाक जमतं मग.
बाबड्या
तोय.
हे ना का कसं कळणार?
ते बघ हत, ते पण वरती हत पण.
ह्यो बघ मिळता काय.
ह्यो छोटो बघ, ह्यो भेटता काय.
हा मरतात पाना पण पाऊस वाईट रपरपण पडक होतो. हा
फणस हत पण बाबू खाली बघा.
बाकीचे पानं हत चांगले.
हे बघा वरती हत फणस, पण ते वरती आहेत, एकदमच वरती हत.
दाखव.
ते बघ बघ दिसत नाही तुला ते फणस जॅकफ्रूट दिसला का?
नाही, पहिलं लावूच्या आधी तुम्ही हे करून.
कुठे?
तो बघ पडलेलो एक पण तो चांगला ते.
एक भेटलो पडलेलो आंबो.
कोणता?
भाऊ बाजूला हो, लागेल.
अरे बघ हे गावचं काय.
संपलं सीझन ना, आंबो एक पण नाही.
आता फणस काढायचा प्रयत्न चालू आहे.
चिपकली आहे.
अरे निघाला निघाला, लगेच फणस निघालाय.
पण तसंच का
भारी लगेच.
लगेच लाईन घेतलं.
आईचं नेम भारी आहे.
आईचं नेम भारी आहे एकदम, बरोबर परफेक्टमध्ये निघालो फणस.
ते बाई त्या साईडला पण आहे दोन.
कुठे?
भारी.
चालू होतो तो.
हो तो जॅकफ्रूट काढला, तो बघ तो बघ तो बघ.
हा, एक वीटला जास्त.
कापाय की रसाळ आहे?
बड रसा.
रसाळ आहे, रसाळ रसाळ जॅकफ्रूट भेटलेला आहे.
पिकलेलो होतो
वरती हत भरपूर होते बघा, पण
की भाजीचं
आता वर ते गावला नाही या काठी.
हा वरती ते एकात एकच
भाड्या.
बाबडं ते हेंका आणता तेलियांका
म्हणजे आता फांद्यात चढून लावतो.
नाही गावणार वर आता.
तो
बघ, एखादं गावलं तर बघ वरतीच पण बघा काय पाय सांभाळून. क्रिशांकचा मामा आता फुग्या काढतोय आता.
व्हिडिओ नको करू हा, याच्यात जात आहे.
प्रयत्न करतोय फणस काढायचा.
चांगलं नसतं ना गो.
काय माहिती.
बघूया भेटतोय का जरा.
एक आहे तो बघ.
तो बघ बाबू, तो काढायचा प्रयत्न करतो बघ.
घेऊन चल.
नाही.
खाली पडात हा तर फुटात.
पडोन दे चल बघ.
तर चल आता पिकॉकच झालेले आहेत ते तयार होत.
सगळे तयार होते, पिकाक झालेले आहेत.
अरे देठात घाल मग देठात घात.
देटार मार रे, देटार मार.
मी घातलंय ना देठात.
हा, देटात घाल.
आमका वर चढाक येत नाही ना.
खेच.
नाही बाबा. काय काठी मोठी होईल तेवढी.
हे पडलं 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 पडलं, फणस पडलं बघा.
बरा झाला. फणस पडला फणस.
पडलं.
काय बघ.
हम्म.
पिकलेलो काय बघ.
पिको नाही.
पिको नाही, कच्च.
भाजयेचो आता.
भाजयेच.
पिका ठेवलं 2 दिवसांत पिकता.
पिकतलो हा.
हा, 2 दिवसात पिकता.
2 दिवस पिकतलो. अजून भरपूरच वरती, पण ते जाऊ दे.
भरपूर आहेत पण आपल्याला भाव मिळणार नाही. बस झाले इले सारखे दोन तरी गावले.
हा, तेच तर. हा.
दूध त्याचं नाही ना आता दूध.
भरपूर आहेत पण ते काढणार कसे?
काढणार कसे हे? काय बाजू बाजू काही एकमेक सगळे लागणार. हे बघ वरती.
तो बाबडा चाची तडाकलो बघ, दोन याच्या मध्ये रवलो तो बघ.
पिको हा काय तो? हा, तो बघ मध्येच.
खोलगारात रवलो.
आई ती काय?
आई आता काढूचा प्रयत्न करता, बघूया गावता काय.
आणि ते फांद्यावर चढल्याशिवाय नाही येत.
फांद्यावर चढल्याच्या.
तो पिकवा तो पसवी घालू होतो कसे.
खयचो?
पिकलो आहे तो वरती आपण तो नाही गावतो.
ह्यो ह्यो.
तो ना लय वर आहो.
वर काय चढतलं मांस आपलं.
नाही, ह्यो गावात, ह्यो गावात व्हायचं.
उचलून ना तसं वडतो.
खयसून वाढू?
हा हा, त्याच्यात का हा.
पण तो अर्धो तकडे आहे बाबड्या.
पडतलो तू वड. अगं तकडे पडतलो. आता ढकल. तुटलो तो.
तुटलो.
हा, तुटलो, डीक डीक इलो. ढकल आता.
तुटलो आता, तुटलो.
अडकलो.
ही बघ.
हा, अडकलो हा तो.
अगडलोय तो. अगडलाय तो आई.
छातीत फिट्ट बसलो हा तो. इकडनं दिसतच नाही खयचो.
ए, इलो, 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 इलो. बाबूच्या डोक्यावरच वाईटला पडलं.
डोक्यात पडणार तो.
नक्षी.
पिकलो काय रे? पिकलो हा.
काय माहिती. हिरवा डिग्याचा म्हणजे हिरवा.
डीक येता म्हणजे हिरवच असतं त्याला.
हिरवोचा मेल. आता घेतलाच कसे 100 फणस आणलास काय?
आता एकेकान घेवाय.
एकेकाने हातात पकडा, चला आता.
बाळ्यान गाडी आणल्या ना, बाळ्याच्या गाडीत टाक पुढे.
मी त्याला दिलंय गाडी नाही.
हड चल, गंडवू नको.
मी त्याला दिलंय गाडी.
चावीत नाही.
ह्याची लाव खायची आधी काठी.
चावी कुठे?
पडला नशीब, किशनच्या बाजूलाच पडला दणकन.
डंगण पडलं नाही, नाही पडलं, भागून गेलो होता. हा.
हम्म.
भागून गेले.
मजा आली ना क्रिशांक?
हा.
हा, तर अशीच मजा फक्त ही कोकणातच.
मी पडलो गेलो.
हा, मे महिन्यात आलात ना तुम्हाला असे फणस, हे तुझे आंबे, करवंद, जांभळं, काय काय खायला भेटेल तुम्हाला मे महिन्यात.
जांभळा आहे ना, जांभळा.
हां, म्हणजे कोकणात अशी तुम्हाला नवीन नवीन सगळं कोकण सगळं रानमेवा खायला भेटतो इकडे असा. आणि ही एन्जॉयमेंट अशी गावात करायला, झाडात वगैरे जाऊन काढायचं स्वतः. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल नवीन असाल तर, कारण असं व्हिडिओज बनवायला पण खूप मेहनत लागते. कारण की असे क्षण टिपायला भरपूर असा नशिबाने असे क्षण भेटतात प्रत्येक मुंबईकराचे तरी.
पप्पा, ही बॉटल दे.
आता आपण करवंद पण काढले आणि आता आपण फणस पण काढले. 3 फणस भेटलेत आपल्याला. आता 3 फणस काढले आपण आणि करवंद पण भेटलेत आणि एक आंबा भेटला पडलेला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशीच मजा आम्ही कोकणात आलो की मजा करत असतो. आणि असेच तुम्हाला व्हिडिओ जर बघायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ नक्की तुम्हाला बघायला भेटतील, कारण की आपल्याला असेच व्हिडिओ ह्या आठवणी साठवून ठेवायचे आहेत भविष्यासाठी. चला मग बाय, तोपर्यंत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. आता हा व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे आता मी तेच व्हिडिओ स्टॉप करतो. आता आम्ही चाललो आहे घरी. क्रिशांगने पण खूप मजा केली आहे. क्रिशांगने करवंद सेफ करवंद सांभाळायची जबाबदारी क्रिशांकवर आहे. चला मग बाय, भेटू तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये. क्रिशांक बाय बाय बोल.
बाय
बाय. चला बाय, टाटा, बाय बाय. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय. चला मग आता आम्ही निघालो आहे घरी. एक एक फणस प्रत्येकाने एक एक घेतला आहे. क्रिशांकने करवंद घेतली आहे, मी एक फणस घेतला आहे आणि त्या दोघांनी एक एक फणस घेतला आहे. चला बाय.